कराड शहरातील बुधवार पेठेत घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट झालाय. गॅस गळतीमुळे हा सिलेंडरचा स्फोट झाल्याची सध्या माहिती मिळते आहे. यामध्ये सहा जण जखमी झाले असून त्यांच्यावर कराडच्या कृष्णा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेत किरण बडेकर, अनिता मोरे, संगीता भोसले, मालन भोसले, अमोल भोसले, उमेश दुबळे हे जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या कृष्णा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच कराड शहरचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी तातडीने दाखल झाले. आपण सध्या दृश्य पाहताय कराड वार्ताच्या माध्यमातून कशा प्रकारे स्फोटानंतर नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली आहे. कराडच्या बुधवार पेठेत घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट झाला आहे. यामध्ये सहा जण जखमी झाले. जखमींच्यावर सध्या कराडच्या कृष्णा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नागरिकांनी जखमींना ॲम्ब्युलन्सच्याद्वारे सध्या रुग्णालयात दाखल केले. ही कराडच्या कराड शहरातील बुधवार पेठेतील घटनास्थळाची सध्या आपण दृश्य पाहत आहे. रात्री पावणे दहा ते दहाच्या सुमारास हा गॅस सिलेंडरचा स्फोट झाला आहे. गॅस गळ गळतीमुळे गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याची सध्या माहिती मिळते. आपण पाहताय घटनास्थळाचे दृश्य कराड शहरातील बुधवार पेठ परिसरातील दृश्य आहेत. या स्फोटात सहा जण जखमी झाल्याची सध्या माहिती मिळते. जखमींना कराडच्या विनोताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयात उपचार केल्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी कृष्णा रुग्णालयात दाखल करण्यात आले. अग्निशमक दलाच्या जवानांनी घटनास्थळी शर्तीचे प्रयत्न करून जखमींना रुग्णालयात पाठवले. कराड शहरातील बुधवार पेठेतील ही सध्या आपण दृश्य पाहत आहे. बुधवार पेठेत घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट झाला आहे. यामध्ये सहा जण जखमी झालेत.